नमस्कार, आपण पाहतात चांगभलं_न्यूज. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध संगीतरत्न स्वर्गीय दत्ता महाडिक पुणेकर तमाशा मंडळाचा धामणीत घरगुती गणेशोत्सवात साकारला देखावा. गणेशोत्सवात वेगवेगळे देखावे तयार केले जातात, मात्र महाराष्ट्रात प्रथमच आंबेगाव तालुक्यातील धामणी येथे कलाप्रेमी तमाशाप्रेमी असणाऱ्या दिनकर_रोकडे यांनी चक्क संगीतरत्न स्वर्गीय दत्ता महाडिक पुणेकर यांच्या तमाशाचा हुबेहूब देखावा सादर करून महाराष्ट्राची लोककला जपण्याचा प्रयत्न केला आहे. रोकडे यांनी 6 महिन्यापासून या देखाव्याची तयारी केली होती. त्यामध्ये तिकीट बारीच्या तमाशाचा तंबू, प्रवेशद्वार, राहोट्या, स्टेज, वाहतुकीचे ट्रक, कनाद असा तंबूचा देखावा हुबेहूब साकारला आहे. त्यासाठी कापड, फायबर, प्लायवूड, पुट्टे यांचा वापर केला गेला आहे. हा देखावा पाहण्यासाठी धामणीत मोठी गर्दी होत आहे. मूळचे बेल्हे गावचे असलेल्या संगीतरत्न स्वर्गीय दत्ता महाडिक यांनी जुन्या सोशल मीडियाच्या काळापूर्वीच्या अगोदर महाराष्ट्रासह अन्य राज्यातील रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवले होते. हा देखावा सोशल मीडियावर पाहिल्यानंतर स्वर्गीय दत्ता महाडिक यांचे सुपुत्र संजय महाडिक यांच्यासह तमाशा व कला व राजकीय क्षेत्रातील अनेकांनी देखावा पाहण्यासाठी भेट देऊन रोकडे यांच्या कलेचे आणि लोककला जिवंत ठेवण्यासाठीच्या प्रयत्नांचे कौतुक केले आहे.
तमाशा रसिकांच्या सेवेशी सादर करीत आहोत संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर स कैलासवासी गुलाबराव बोरगावकर लोकनाट्य तमाशा मंडळाची गणगवळण आणि रंगबाजी.